केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आज संवाद बैठक संपन्न. आज दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी गोपीकिशन मंगल कार्यालय, गोकुंदा येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या संवाद बैठकीचे आयोजन किनवट माहूरचे नेते कपिल नाईक यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या बैठकीस माजी केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री श्रीमती सूर्यकांताताई पाटील, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय माधवराव पाटील किन्हाळकर, तसेच जिल्हाध्यक्ष माननीय भगवान पाटील आलेगावकर, महिला जिल्हाध्यक्षा प्रांजली रावणगावकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. जिल्हाध्यक्ष भगवान पाटील आलेगावकर, माजी मंत्री माधवराव पाटील किन्हाळकर व माजी केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री श्रीमती सूर्यकांताताई पाटील यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री माननीय सूर्यकांताताई पाटील यांनी प्रदीप नाईक यांची आठवण करत त्या थोडे वेळ भावूक झाल्या होत्या.
आदरणीय डॉक्टर साहेब, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमचे नेते भगवानरावजी आलेगावकर, सौभाग्यवती प्रांजली रावणगावकर, व्यासपीठावर उपस्थित सर्व किनवट माहूर परिसरातील माझे सहकारी मित्र, खूप दिवसानंतर तुमची माझी भेट होते. योगायोगाने तीन साडेतीन महिन्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. मला आपल्याला आठवण द्यायची आहे, येणाऱ्या निवडणुकीला प्रदीप नाईकांच्या शिवाय तुम्हाला सामोरं जायचं आहे. तुम्ही ज्याच्या जीवावरती सगळ्या निवडणुका लढत होता तो आता आपल्यात नाही, पण त्याच्या प्रेरणेतून आपण जे शिकलो त्याच पद्धतीने ही निवडणूक आपल्याला लढायची आहे. सैनिकच आहे का?
आणि हेच सांगण्याचा प्रयत्न मी सकाळी माहूरमध्येही केला, आज तुमच्यामध्ये मी करते आहे. येणाऱ्या परिस्थितीमध्ये आपली लढाई ही आपल्या विरोधी लोकांशी असणार आहे. विरोधी लोकांशी लढायचं असेल तर आपली एकजूट असली पाहिजे, एकमत असलं पाहिजे. प्रदीपची जागा ज्याला कोणाला घ्यायची आहे त्याला सुद्धा प्रदीप सारखं वागता आलं पाहिजे. प्रदीप हा सामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये राज्य करायचा, त्या माणसाला आपण आमदार आहोत हे सुद्धा लक्षात राहत नव्हतं. तो कधीही आमदारकीच्या थाटामध्ये वागला नाही. सतत लोकांच्या कामासाठी धडपड करणारा, त्याला काही समजलं नाही तर पळत माझ्याकडे येणारा, असाच प्रदीप मी वीस वर्ष पाहिला. तर त्याची एवढी सवय लागली की माहूर किनवटकडे माझे पायच वळत नाही. माहूरचा घाट चढत असताना सारखाच प्रदीप समोर दिसतो. पुन्हा मीच माझ्या मनाला समज घालते की जन्म आणि मृत्यूवर आमचा अधिकार नाही, तो नाही म्हणून आपल्याला थांबता येणार नाही. त्याच्या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते उभे करावे लागतील, नेते उभे करावे लागतील. आणि त्या प्रेरणेतून मग मी तुमच्याकडे आले. पहिली परीक्षा आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आपल्या समोर आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्यासाठी राबता, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये नेता तुमच्यासाठी राबत असतो. त्यामुळे नेतृत्व करणाऱ्या लोकांनी येणाऱ्या निवडणुकीला अतिशय गांभीर्याने घ्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे. ही निवडणूक ही तुमची खरी परीक्षा आहे. तुम्हाला जे नेतृत्व करण्याची मनामध्ये हवी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आपण स्वतः लढतो आहोत या आविर्भावामध्ये लढाव्या लागणार आहे. तुमच्यासोबत आम्ही आहोत, अख्खा जिल्हा तुमच्यासाठी आला. इथे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, डॉक्टर साहेब आहेत, मी आहे, महिला विभागाचे अध्यक्ष आहेत, शरद पवार तर आहेतच आहेत, त्यांच्यासाठी आम्ही काम करतो, तुम्ही काम करता. तेव्हा येणाऱ्या निवडणुकीला आपण अतिशय गांभीर्याने घ्यावं, त्याकडे आपण आपण जिंकून जाऊ अशा आविर्भावामध्ये निवडणूक लढवायची नसते. आपल्याला जिंकायचं आहे यासाठी निवडणूक लढवायची असते. म्हणून माझी विनंती राहील, काही लोक नवखे आहेत, काही लोक जाणकार आहेत, त्या सगळ्यांनी मिळून ही निवडणूक लढवली पाहिजे. एका जुटीने हे आव्हान तुम्ही स्वीकारलं आणि यशस्वी झालात तर येणारा आमदार हा तुमच्या मनाचा राहील एवढं मला समजतं, बाकी काही नाही.
ह्या काही गोष्टी आहेत ज्याच्याकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर लोक तुमच्याकडे लक्ष देतील असं मला स्वतःला वाटतं. आपण त्या पद्धतीने काम कराल. अडचणी आल्या तर आम्ही आपल्याला सोडवून देऊ, अडचणी नाही आल्या तुमच्या तुम्हीच सोडवल्या तुम्हाला फार आनंद होईल. पण ही येणारी निवडणूक आपण अतिशय गांभीर्याने घ्यावी, कारण सगळं समजणारा माणूस आज आपल्यामध्ये नाही. प्रदीप नाईक एक अशी व्यक्ती होती, अतिशय दिसायला सामान्य दिसणारा माणूस अतिशय असामान्य होता. माझ्या राजकारणातला एक भाग रिकामा करून प्रदीप गेला. मला कित्येक दिवस काही समजत नव्हतं आपण काय करावं. पण माझंच मला हसू आलं की एका तालुक्याचा आमदार इतका कसा काय सर्वव्यापी होऊ शकतो. तो आपल्या कामातून झाला होता, त्याच्या वागण्यातून झाला होता, त्याचं वर्तन तशा प्रकारचं होतं. असा माणूस मला तरी आता बघायला मिळेल असं मला वाटत नाही. म्हणून म्हणून आपण थांबायचं का? थांबता येणार नाही. आयुष्याचा हा गाडा आपल्याला पुढे न्यावा लागतो, त्यामध्ये येणाऱ्या जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतात आणि त्या स्वीकारण्यासाठी तुम्ही सिद्ध आहात, पुरेपूर आहात याची मला जाणीव आहे. आणि म्हणून मी तुम्हाला निवडणुकीच्या काळात तर जरूर येईल, मी तुम्हाला अडचणी आल्या तर मी त्याही ठिकाणी राहील, पण ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ही होणाऱ्या विधानसभेची नांदी आहे, एवढं लक्षात ठेवून तुम्ही लढल्या पाहिजेत असं मला स्वतःला वाटतं. तुम्ही समजदार आहात, जाणकार आहात. किनवट माहूरसारखा कार्यकर्ता पूर्ण जिल्ह्यात मला कधी कुठे दिसला नाही. मी सगळ्यांना अभिमानाने सांगते की कार्यकर्ता पाहायचा असेल, कार्यकर्त्यांचं काम पाहायचं असेल तर तुम्ही आमच्या किनवट माहूरमध्ये जा. पण प्रदीप गेल्याच्या नंतर मला चिंता झाली होती की हे सगळं उभं केलेलं असं राहील का, पण आज तुम्ही सिद्ध करून दिलेलं आहे, तुम्ही जिथल्या तिथेच आहात. जाणारे कुठे गेले असतील, येणारे कुठे आले असतील, तुम्ही मात्र जसे होतात तसेच आहात. तुम्हाला सगळ्यांना नमस्कार केला पाहिजे, तुमचे आभार मानले पाहिजेत, कारण ह्याच आव्हानावरती पुढचं नेतृत्व तुमच्या जीवावर काम करणार आहे. नेता एकटा काम करत नाही, नेता एकटा स्वतः एकटा नेता होत नाही. नेता बनवण्यासाठी तुमच्यासारखे हजारो हात त्याच्या पाठीमागे लागतात, आशीर्वादाचेही आणि काम सांगणारेही, चूक झाली तर दुरुस्त करणारेही, आणि असे तुम्ही आहात सगळे, मला विश्वास आहे. त्यामुळे आपल्या जीवावरती हा तालुका निश्चिंत आहे असं मला स्वतःला वाटतं. पण तुम्ही मात्र निश्चिंत बसू नका, ताईनं तारीफ केली म्हणून. तुम्ही आजपासून कामाला लागा आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्यासाठी कुणी उभं राहावं, कोण चांगला योग्य राहील अयोग्य राहील याची तुम्ही निष्पक्षपणे निवड करा. तुम्ही कुणावर अन्याय करू नका. तुम्ही अन्याय केला तर तो अन्याय मी दूर करेल, पण माणसं निवडायचं काम तुम्हीच केलं पाहिजे, कारण तुमच्या संपर्कात ही माणसं आहेत, तुम्हाला माहिती आहे कोणाची क्षमता काय आहे. त्या सगळ्या क्षमता तुम्ही येणाऱ्या तीन महिन्यामध्ये तपासाव्यात.
आणि सगळ्यांनी मिळून आपल्या उमेदवारांच्या निवडी कराव्यात. फक्त आम्हाला त्याच्यावरती स्टॅम्प मारण्याचा फक्त आम्हाला आपण अधिकार द्यावेत अशी माझी आपल्याला विनंती राहील. आणि माझा विश्वास आहे की आपण ज्या प्रकारे गेली पंचवीस वर्ष आमच्यावरती प्रेम करता, विश्वास दाखवता, त्या आधारावर हे मी म्हणू शकते की किनवट आणि माहूरच्या माणसांनी एकदा ठरवलं की कुणीच त्याला बदल करू शकत नाही, त्यामध्ये काहीही बदल होत नाही. त्यामुळे आपल्या ह्या एकजुटीचा, आपल्या ह्या एकत्र राहण्याचा मी आदर करते, प्रेम करते. मी आहे, प्रदीपजीची जागा जरी आम्ही घेऊ शकलो नाही तर प्रदीपजींच्यासाठी जे जे करायचं शक गरजेचं आहे ते ते मी तुमच्यासाठी करीन, एवढंच मी तुम्हाला शब्द देते. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जिल्हा परिषद पंचायत समित्या अतिशय मन लावून लढाव्यात. खूप वेळ झाला, आम्ही सकाळपासून फिरतो आहोत. नगरपालिका पण आहे, साजिदला एकदम नगरपालिका आठवली. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका ज्या म्हणून निवडणुका आहेत, या निवडणुकीत जेवढी तुम्ही एकजूट दाखवाल तेवढा तुमचा विजय पक्का होईल आणि तुमच्या भागातला नेता सुद्धा पक्का होईल. नेता हा नुसता नेता म्हटल्याने पक्का होत नसतो, तो कामाचं कसब त्याला दाखवता आलं पाहिजे, कामाला काम करता आलं पाहिजे, लोकांना एकत्र ठेवता आलं पाहिजे. आणि ह्याचाच अर्थ पुन्हा पुन्हा तुम्हाला मी सांगते, तुम्हाला प्रदीप नाईक होता आलं पाहिजे. प्रदीप नाईक झाला होण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा तुम्हाला खूप त्याचा फायदा होईल. या भागातल्या लोकांवरती माझा अतीव विश्वास आहे, अतीव प्रेम आहे. तुम्हीही तेवढंच माझ्यावरती केलं, माझ्या प्रत्येक लोकसभेमध्ये मताच्या पेटीतून ते मला दिसलं आणि त्यामुळे मला आपल्यावरती प्रचंड विश्वास आहे. आपण सगळ्यांनी अगदी आमच्या कपिल सहित आपण काम करावं. कपिलला किती जरी इच्छा असली तरी कपिल त्या लायक आहे असं मला जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत मी त्याला तिकीट दिलं असं अजिबात कधीच होणार नाही. कारण त्याच्या बापाला सहा महिने मी अंगणामध्ये बसून ठेवलं होतं, त्याला घरात सुद्धा घेतलं नव्हतं. आणि जेव्हा मला पटलं की हा व्यापारी नाही, हा कार्यकर्ता आहे, तेव्हाच प्रदीप नायकांना मी मदत केली आणि प्रदीप नायकांची आई पण झाले. आणि एवढा कर्तृत्ववान मुलगा माझा गेला, त्याचं मला खूप दुःख आहे. पण आपल्याला दुःख करत बसता येणार नाही, तुमच्या लोकांना आपल्याला मदत करावी लागेल. आणि म्हणून मी कपिलला देखील सांगते की तू सुद्धा बेटा ह्या सगळ्या परीक्षेतून पास झाला पाहिजेस, कारण नुसता ढक्कल पास होण्यापेक्षा इमानदारीने पास होणं खूप महत्त्वाचं असतं आणि तेवढं माझं तो ऐकेल असं मला वाटतं. आपण खूप भाग्यवान आहात की खूप चांगले लोक तुमच्यामध्ये आहेत. आजही तुमच्यावरती सध्याच्या राजकारणाची सावली पडलेली नाही आहे. कारण सध्याचं राजकारण बघितल्याच्या नंतर माझ्यासारख्या व्यक्तीला सुद्धा राजकारणात राहावंसं वाटत नाही, एवढंच मी तुम्हाला सांगते. एकदा गमतीने शरद पवार म्हणाले होते, तुला ते किनवट माहूर सोडायचं नसेल तर तूच विधानसभेला उभी राहा. म्हणून नको साहेब, नवीन पोर आहेत, कार्यकर्ते आहेत, मी कशाला पाहिजे. ते तुझं एवढं प्रेम आहे म्हणे त्या किनवट माहूरवरती. आता प्रदीप नंतर कोण सांभाळणार? म्हटलं पुष्कळ पुढे येतील सांभाळणार साहेब. प्रदीपनं माणसं तयार केलेत, मी माणसं तयार केलेत, आम्ही त्याला ज्याला कोणाला पाहिजे लोक म्हणतील त्याला तिकीट देऊ आणि निवडून आणू. नाही तुझं मन बघू लागलो होतं म्हणे. आता आता कुठल्याही पदाची अभिलाषा नाही, मला काहीही तुमच्याकडनं नको आहे, फक्त तुमच्यासोबत मला काम करायचं आहे. त्या इच्छेने म्हटलं मी दहा वर्ष तुमच्यापासून दूर राहिले, पण कुणाकडे हात नाही पसरला म्हटलं मी, कुणाकडे कागद पुढे नाही केला मला काही द्या म्हणून, ते मला माहीत आहे म्हणाले. तर म्हटलं म्हणून तुम्ही हाक मारली, मी पुन्हा परत आले, ते फक्त काम करण्यासाठी. साहेब खूप हसले, म्हणाले ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. की साहेब अशा परीक्षा आमच्या घेत असतात. तर म्हणे तुला मी काहीच देऊ शकत नाही, तू आली कशाला म्हणे परत, तुम्हाला कुठे काय मागायला लागले, तुम्ही मला सगळं दिलेलं आहे, मला काही नको तुमच्याकडनं, फक्त तुमची सावली राहू द्या आमच्यावर, थोडं काम कमी करा म्हणजे सावली जास्त राहील आमच्यावर. उगाच धावपळ धावपळ करता. आता म्हणे तूच राहिली होती सांगायची, पण आता खरंच त्यांनी काम जास्त करू नये. शहाऐंशी वर्ष रनिंग आहेत साहेब. साहेबांना म्हटलं साहेब घरी बसून सांगा ना आम्हाला, काम सांगा, किती पळायचं ते सांगा, आम्ही पळतो. पण ते त्यांचा जीव राहवत नाही, ते सारखे बाहेर निघतात, कामं करतात, आम्हाला खूप काळजी वाटते त्यांची. म्हणजे साहेबांना तुम्ही जास्त काळ आमच्यावरती आशीर्वाद तुमचा राहायला पाहिजे. म्हणजे काय घरात बसल्यानंतर राहील का म्हटलं, तुम्ही थोडं तुमच्या शरीराला आराम पाहिजे. आता शहाऐंशी वर्ष रनिंग आहात, तुम्हाला अजूनही आपण पंचवीस वर्षापूर्वीचे शरद पवार आहोत असं वाटतं, असं नाही आहे. पंचवीस वर्ष पुढे आलेले आहोत आपण. हां ठीक आहे ठीक आहे, विचार करतो तर विचार काय करतात माहिती नाही, पण एका फार उच्च दर्जाच्या नेत्याच्या हाताखाली आपण काम करतो याच्या मला मला खूप मनापासूनचा आनंद आहे. आणि तुमच्यासारखे सगळे लोक जे गेली अनेक वर्ष तुम्ही माझ्यावरती प्रेम करता, विश्वास ठेवता, आज प्रदीप नाही तरी सुद्धा तुम्ही आमच्या पाठीमागे उभे आहात. मग आमचा कपिल असो किंवा कपिलचे सगळे सहकारी असो, आमचा जुब्बा असेल, आमचा सगळे माहूरचे सगळे नेते मंडळी असतील, हे सगळे तुम्ही एकत्र काम करता, एकत्रच काम करत राहा. तुमच्या एकत्र असल्याने खूप काही घडतं एवढं मला माहीत आहे. त्यामुळे यापेक्षा जास्त तुम्ही समजदार माणसं आहात, मी काय बोलते तुमच्या लक्षात येतं. कारण तुम्ही जर जिल्हा परिषद पंचायत समित्या जिंकल्या नाही तर मी अजिबात तुमच्याकडे लक्ष सुद्धा देणार नाही, कारण हे हे जिंकणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला ग्रामीण भागातली कामं करायची असतील तर पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, नगर परिषदा ह्या आपल्या विचाराच्या असल्या पाहिजेत. पण त्यासाठी नेत्यांना काम करावं लागेल, कार्यकर्त्यांना काम करावं लागेल. घरात बसून ह्या निवडणुका जिंकता येणार नाही, तेवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. आपण समजदार आहात, माझा दिशानिर्देश कुठल्या भाग कुठल्या बाजूने आहे तुम्हाला कळतोय. आपण आपल्याला शत्रू खूप आहेत, आपल्याला विरोधकही खूप आहेत, आपल्या तोंडावर ते गोड बोलतात पण पाठीमागे मात्र करायचं चुकत नाही. एवढं लक्षात ठेवून आपण अतिशय चतुराईने वागावं, चतुराईने निर्णय घ्यावेत, लोकांना आपलंसं करावं. लोक तुम्ही प्रदीपच्या वळणावर गेला तर तुम्हाला मला सांगायची काहीच गरज नाही. त्या माणसाला शत्रूच नव्हता हो कोणी. मला खूप आश्चर्य वाटायचं, राजकारणात हा माणूस हा कोणाला शत्रू म्हणत नाही, कोणाला विरोधक म्हणत नाही. मी खूप अभ्यास केला त्याचा, पण मला समजलं नाही ते, कारण मला तर पाच मिनिटात चार वेळेस राग येतो.
पाच मिनिटात चार वेळेस राग येतो. मी प्रदीपजींना रागवतानाच कधी पाहिलं नाही. मी प्रदीपजी म्हणायची तर नंतर म्हणायचं, ताई आप मुझे प्रदीप बोलो खाली, प्रदीप जी क्यों बोलते हो? अभी तुम बड़े हो गए हो, अभी तुमको मंत्री बनाना है मुझे. तर माझं ते स्वप्न तसंच राहिलं. ईश्वराच्या काय मनात होतं माहीत नाही, पण त्याच्या नसण्याचा मला खूप त्रास होतो. आमच्या भागात यावंसं वाटत नाही, पण हरकत नाही. आपण त्याच्या पाठीसुद्धा त्यांनी उभं केलेलं काम तसंच ठेवण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी नवीन माणसं देऊ, पण तुम्ही सगळे आमच्यासोबत राहा. धन्यवाद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.